नमस्कार मित्रांनो, मी जयेश बनकर. निराधार अनुदान योजनेत मोठी खुशखबर आलेली आहे. सप्टेंबर महिन्याचे पैसे थेट खात्यामध्ये जमा होणार आहे. कशी प्रोसेस आहे ते पूर्णपणे, काय खुशखबर आहे ते पूर्णपणे बघून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. एक, निराधार अनुदान योजनेत मोठी खुशखबर आलेली आहे. सप्टेंबर महिन्याचा दोन हजार पंचवीसचा हप्ता थेट खात्यामध्ये येणार आहे. दोन, बावीस ऑगस्ट रोजी दोन हजार पंचवीस शासन निर्णय जारी झालेला आहे. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाचा मोठा निर्णय आहे. तीन, डीबीटीद्वारे थेट बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीस पासून प्रक्रिया सुरू झालेली आहे. ऑगस्टपर्यंत बहुतेकांना पैसे मिळालेले आहेत, बाकीच्यांना लवकरच येणार आहेत. चार, सप्टेंबर हप्त्यापासून बाकी ही रक्कम येईल. ज्यांना ऑगस्टपर्यंत मिळाले नाही त्यांना आता थेट बँक खात्यामध्ये मिळणार आहे. या योजनेचा समावेश म्हणजेच संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा योजना, राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धकाळ निवृत्ती वेतन योजना, विधवा निवृत्ती वेतन योजना, दिव्यांग निवृत्ती वेतन योजना. सहा, निधी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पनातून मंजूर करण्यात आलेला आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया मार्फत रक्कम वितरित होणार आहे. त्यासाठी तुम्ही सात त्यासाठी तुम्ही काय कराल? आधार व बँक तपशील अपडेट ठेवा. समस्या आल्यास स्थानिक कार्यालयात संपर्क करा जवळच्या. आठ, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आम्ही घेऊन येत राहू. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी जयेश बनकर. निराधार अनुदान योजनेत मोठी नमस्कार, मी जयेश बनकर. निराधार अनुदान योजनेत मोठी खुशखबर आलेली आहे.